Hello students and my dear friends. Today we are going to learn how to read English. Sir, what can I do? I can't read English. Please listen carefully and watch this video. It is the most important video for your life. Why, sir? It is the most important. Why? Because मी आता तुम्हाला पहा मित्रांनो की या चॅप्टरमध्ये सांगणार आहे की आपल्याला इंग्रजी वाचायला कसं शिकायचं, इंग्रजी वाचायला कसं शिकावं सर. या ठिकाणी मी 2-3 टिप्स सांगणार आहे आणि ह्या नवीन नवीन अशाच टिप माझ्या व्हिडिओमध्ये असतात मित्रांनो. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काही ना काही नवीन तुमच्यासाठी घेऊन येत असतो. बघा मित्रांनो, what is the soul of English, इंग्रजीचा आत्मा काय हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. एखादा शब्द किंवा एखादं वाक्य तयार करत असताना त्या ठिकाणी मोस्ट इम्पॉर्टंट काय तर इंग्रजीमध्ये वॉवल्स म्हणजे स्वर. तर पहा हे स्वर कोणते आहेत सर, आणि ते स्वराशिवाय त्या स्वराचा आपण त्या स्वरांना आपण घेतल्याशिवाय आपल्याला कोणत्याही शब्दाला किंवा वाक्याला अर्थ येत नाही. बघा आता समजा मी एखादं समजा उदाहरण सांगतो तुम्हाला की मी एखादं वाक्य घेतलेलं आहे. आता मी शिक्षक आहे, तर मी मध्ये एलांटी आली, बरोबर आहे, शे मध्ये एलांटी आहे, म्हणजे हे स्वर आहेत. जसं की समजा ए, A E I O U, हे स्वर आपल्याला काय करायचे आहेत की याचे उच्चार आपल्याला शिकवा. जोपर्यंत आपण उच्चार शिकणार नाही, समजा एचा उच्चार ॲ आहे का नाही, ओ, असे उच्चार आहेत बरेच. आपण एखादा शब्द घ्या ना कोणता बी, कॅमल, क्या काय आलं इथं सी ए क्या. आता समजा teacher, T E A T T E A C H E R, म्हणजे प्रत्येक या ठिकाणी समजा पेन, पे, इथं आयचं की, मग इथे के I double L आलं की, नंतर ओच काऊ, नंतर यूच सुरेश, सू, म्हणजे हे आपल्याला उच्चार येणं फार महत्वाचं आहे. जोपर्यंत आपण पहिली पायरी याची आहे की इंग्रजी वाचायला शिकायला असेल तर आपल्याला या स्वरांचे उच्चार आले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट आहे पहा नंतर की आपल्याला जोड शब्द आले पाहिजे. आता पहा जोड शब्द कोणते आहेत मित्रांनो, जोड शब्द तुम्हाला सांगतो मी, जोड अक्षर, जोड अक्षर. आता जोड अक्षर म्हणजे कोणते सर?
जोड अक्षर तुम्हाला माहित आहेत ना? जसं आता मी सांगतो BR ब्र, बरोबर ना? ब्र, मग याला आपण काय म्हणतो? ब्रॉट. एखादा ब्र, ब्रचा उच्चारण ब्राऊन, ब्रॉट. अशा आपण त्या ठिकाणी आपल्याला एकच करायचं मित्रांनो की वही घ्यायची आहे, BR वरचे शब्द शोधायचे आणि त्याचे उच्चार करायचा. ब्राऊन, ब्रॉट, ब्रा. आता नंतर CL, CLचं काय होईल मुलांनो? सांग मला प्राची. क्ल, व्हेरी गुड. CLचा क्ल, जसं की क्लोज आहे का नाही, क्लीन. आता पहा क्ली, क्लो. अजून सांगा असे, म्हणजे आपल्याला पुस्तक घ्यायचं, पुस्तकामध्ये शब्द शोधायचे, क्ल. अजून काही मित्रांनो जोड अक्षरामध्ये CL, FLचं फ्ल, FL फ्ल, फ्लावर आहे का नाही, फ्लूट, असे बरेच शब्द आहेत. नंतर माझा एक व्हिडिओ बघा, मी स्पेशल जोड अक्षरावरती म्हणजे कसा उच्चार करायचा त्याचा एक व्हिडिओ केला, नक्की तुम्ही तो व्हिडिओ बघा, तुम्हाला त्याचा 100% फायदा. आणि तिसरा मुद्दा आहे, तिसरा काय मुद्दा आहे? Practice. Practice, PRACTIC, practice is the most important in English language. मित्रांनो, मी तुम्हाला इंग्रजी सांगत असतो, इंग्रजीबद्दलचे भरपूर असे तुम्हाला व्हिडिओ माझे आहेत, जवळपास 325च्या वर व्हिडिओ झाले म्हणजे आतमध्ये, म्हणजे ते तुम्हाला पाहायचे आहेत, त्याची प्रॅक्टिस करायची आहे. आणि जोपर्यंत आपण प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत आपल्याला येणार नाही. आता ही प्रॅक्टिस करताना सर काय करायचं, छोटे छोटे शब्द घ्या, जोडाक्षर घ्या आणि ही पाठ करा, 100% तुम्हाला येणार. आता पहा सर, त्यानंतर बघा आपल्याला सायलेंट लेटर कोणते आहेत बघा. नंबर 4चा मुद्दा घ्या, सायलेंट लेटर. आता सायलेंट लेटर कोणते ते शोधायचे कसे आणि त्याचा उच्चार कसा करायचा. Silent letters SILENT LETTERS, कोणते आहे सर सायलेंट लेटर, ते शोधायचे कसे आणि वाचायचे कसे. आता तुम्हालाही सांगतो सोपा शब्द, टीचर समजा TEACHER, यामध्ये कोणता सायलेंट आहे? टी च र. आता यामध्ये सायलेंट शब्द अक्षर कोणता आहे? टी चर. या ठिकाणी अ हे सायलेंट आहे. नंतर दुसरा शब्द सांग मला, 2-3 शब्द. वाक, ब्राईट. आता पहा पुढचा शब्द सांगतो मला, वाक. आता वाक मध्ये काय ते बघा, वाक म्हणजे चालणे, पण या ठिकाणी वा आणि एल, या एल हे सायलेंट आहे. कोणतं सायलेंट आहे? एल, वाक. याला काय म्हणतो? वा आणि क, वाक. ल म्हणतो वाल्क नाही. It is most important. आपल्याला हे सायलेंट शब्द, सायलेंट कोणकोणते अक्षर सायलेंट आहेत ते आपल्या म्हणजे ब्राईट. आता पहा ब्राईट, BRIGHT, bright. यामध्ये काय? ब्रा, it, bright.
आता दुसरा शब्द सांग मला. नी आणि नो. थोडा सोपी घेऊ आपण. KNEE, नी. आता या ठिकाणी के हे सायलेंट आहे, नी फक्त म्हणतो आपण. आणि इथं नो, हे इथं सुद्धा के सायलेंट आहे. म्हणजे आपल्याला जे सायलेंट लेटर आहे ते आपल्याला शोधायचे आहेत आणि ते आपल्याला उच्चार करायचे शिकायचे. कसं होईल, जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करणार नाही मित्रांनो तोपर्यंत तुम्हाला इंग्रजी येणार नाही. पुढे सांगतो. काप, राईट, रॉंग. काफ, CALF, काफ. हे का, हे ल सायलेंट आहे, काफ. आता राईट, रॉंग, राईट, रॉंग असे भरपूर असे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला जे सायलेंट आहेत ते आपल्याला शोधायचे आहेत, ते आपल्याला वहीवर लिहायचे आहेत आणि त्याची प्रॅक्टिस करायची. Practice makes man perfect. Thank you for watching. धन्यवाद.